नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भातील सगळ्यात मोठी तांदळाची बाजारपेठ समजल्या जाणारी कृषी उत्पन्न बाजार समिती, आता या बाजार समितीचे नावामध्ये बदल करण्याची मागणी वतीने Nitin Dhande हे करीत आहेत. तर जाणून घेऊया आपण त्यांची कोणत्या प्रकारची मागणी आहे. साहेब, काय मागणी आहे आपली?
पूर्ण तुमसर शहरामध्ये फक्त कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर या ठिकाणी एकमेव छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. शेतकरी वर्ग महाराजांना आपली प्रेरणा मानतो. महाराजांचे शेतकऱ्यांसाठी जे कामं आहेत या सगळ्या गोष्टीला अनुसरून आणि या सगळ्या गोष्टीची जाणीव ठेवत नागरिकांची, शेतकऱ्यांची आणि छत्रपती शिवशंभू प्रतिष्ठानची या तुमसर शहरातील युवक युवतींची अशी मागणी आहे की कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव बदलून आता ते छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसर करण्यात यावी. त्याच्यामध्ये सौंदर्यीकरण त्या बागेचं करावं. सोबतच तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासमोरील जी जागा आहे त्याच्यामध्ये भंडारा तुमसर या मार्गाने त्याची पहिल्यांदा गेट करण्यात यावी, जेणेकरून तुमसर शहरातील आणि इथं जे सकाळी फिरायला येतात त्या नागरिकांना आतमध्ये येण्या जाण्याकरिता सोयीस्कर होईल. सोबतच या बागेचा आस्वाद घेता येईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शनसुद्धा घेता येतील.
बरं.